सर्वांचं समर्थ व्यक्तिमत्व, राज्य न्यायमंत्री आदरणीय सन्माननीय रामदासजी आठवले साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. एकदा जोरदार टाळ्याने आपण साहेबांचं स्वागत करूया. जोरदार टाळ्या. महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या राजकारणात हा फार महत्वाचा दिवस, ज्या दिवसाची चर्चा संपूर्ण जगभर झाली होती. आता कृपया करून सगळ्यांनी बसून घ्यायचं आहे. काही वेळातच आपण.
आजचा विषय आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा विषय होता आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला मिळालं पाहिजे, यासाठी सातत्यानं 17 वर्ष संघर्ष करत करत मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव मिळालं आणि बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यामध्ये माननीय शरद पवार यांचा महत्त्वाचा वाटा होता. ते पहिल्यांदा ज्या वेळेला मुख्यमंत्री झाले होते त्यावेळेला हा ठराव एकमताने संमत करण्यात आला होता, परंतु मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दंगली उसळल्या. आमच्याच विद्यापीठाचं नाव का बदलत आहे? मराठवाड्यासाठी आम्ही संघर्ष केलेला आहे. निजाम संस्थानामधून मराठवाडा महाराष्ट्रात आणण्यामध्ये आमचा मोठा वाटा आहे. आमचंच नाव का बदलत आहे? आम्ही सांगत होतो की आम्ही तुमचं नाव बदलत नाही आहे, तुमचं नाव मजबूत करण्याचा प्रयत्न करतो. बाबासाहेब आंबेडकरांचा आणि शिक्षणाचा फार जवळचा संबंध होता. बाबासाहेबांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटी सुरू करून औरंगाबादमध्ये, आता संभाजीनगरमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी पी सोसायटीचं कॉलेज सुरू केलं होतं आणि मराठवाड्यासाठी एक स्वतंत्र विद्यापीठ असलं पाहिजे. निजाम संस्थानामध्ये असणारा मराठवाडा नंतर 1 मे 1960 नंतर तो महाराष्ट्रामध्ये आला आणि त्यामुळं मराठवाड्यासाठी एक स्वतंत्र विद्यापीठ असावं अशा पद्धतीची मागणी बाबासाहेबांची होती आणि विद्यापीठ झालंही, त्याचं नाव मराठवाडा देण्यात आलं होतं. पण माननीय राजा ढाले यांनी दलित पॅंथर बरखास्त केल्यानंतर औरंगाबादला संभाजीनगरमध्ये झालेल्या एका बैठकीमध्ये दलित पॅन्थर्स ऑफ इंडिया, भारतीय दलित पॅन्थर नावाचं संघटन पुढं आपण चालवायचं अशा पद्धतीचा निर्णय आम्ही घेतला. प्राध्यापक अरुण कांबळे यांना अध्यक्ष बनवलं. गंगाधर गाडे, प्रीतम कुमार सेगावकर, दयानंद मस्के, रमेश इंगळे, भूपेश सुलकर असे अनेक मान्यवर जे होते, हे अनेक मान्यवर आमचे गौतम सोनवणे आहेत, अनेक जण त्याच्यामध्ये सहभागी होते. अहमदनगर जिल्ह्यामधल्या पाथर्डी तालुक्यातून ते मुंबईमध्ये आले होते आणि भारतीय दलित पॅन्थरच्या चळवळीमध्ये प्रकाश भोसले अत्यंत ॲक्टिव्ह होते. त्यांना एक वेळेला नगरसेवक करण्याची संधी मिळाली, दुसऱ्या वेळेलाही त्यांना आपण तिकीट दिलं, पण त्यावेळेला ते निवडून आले नाही. तिसऱ्या वेळेला त्यांचा आग्रह होता की मला तिकीट मिळालं पाहिजे, पण ते तिकीट देण्यामध्ये काही थोड्या अडचणी आल्या. बरेचसे आपले कार्यकर्त्यांनी मला आग्रह केला की आता आम्हाला कोणाला तिकीट द्या. प्रकाश भोसले यांना 2 वेळेला आपण तिकीट दिलेलं आहे, आम्ही पक्षामध्ये काम करतो आहोत आणि प्रकाश भोसले यांच्याबद्दल मला प्रचंड आदर होता. संघर्ष करणार अशा पद्धतीचा नेता, माझ्या पाठीमागे उभं राहून मला ताकद देणार अशा पद्धतीचा नेता. या वाशीनाका परिसरामध्ये, चेंबूरच्या परिसरामध्ये, मुंबईच्या परिसरामध्ये, अणुशक्ती नगर असेल, चेंबूर असेल, मानखुर्द असेल, गोवंडी असेल, या सगळ्या भागामध्ये काम करणारा तो कार्यकर्ता होता. पण त्याला तिकीट देण्याची संधी माझ्या मनामध्ये होती, पण या सगळ्या लोकांनी मला फार आग्रह केला आणि त्यावेळेला मला इतरांना तिकीट द्यावं लागलं. आणि त्यावेळेला या ठिकाणी 200-200 मताच्या फरकाने आपले दोन्ही उमेदवार हरले आणि काँग्रेसचा उमेदवार मला वाटतं 200 मतांनी निवडून आला होता. तर आज निलेश भोसले हे जरी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असले तरी आमची माणसं कुठेही जरी असली तरी ती आंबेडकरवादी माणसं आहेत, बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल प्रेम करणारी आहेत. आणि माझ्याकडे ते आले होते आणि त्यांना ते म्हणाले की 9 तारखेला अशा पद्धतीचा कार्यक्रम मला ठेवायचा आहे. तर माझे दौरे रोज असतात. आता मी 10-15 दिवस सारखा बाहेरच होतो. उद्या मी गेलो तर मी जवळजवळ 10 दिवस 8 दिवस मी मुंबईमध्ये नाही आहे. त्यामुळं म्हणजे मी दिल्लीला 2 दिवस आहे, अमृतसरला आहे, जालंधरला आहे, औरंगाबादला आहे, वाशिमला आहे, अकोल्यामध्ये आहे, नांदेडला आहे, असे सगळे दौरे आपले आहेत. अचानक आज मी इथं होतो आणि त्यामुळं मला निलेशने सांगितलं की निलेश हा त्याचा आपल्या कायमी तयार झालेला आहे, कुठेही गेला तरी तो आपलाच आहे आणि मी सगळ्या पक्षामध्ये माणसं पाठवलेली आहेत. पाठवले आहेत म्हणण्यापेक्षा आहेतच, म्हणजे आपल्यातून जरी कोणी निघून गेले असले, शिरसाट सांगत होते की त्यांच्या मनामध्ये मी आहे, त्यांच्या मनामध्ये मी आहे, पण त्यांच्या मनाच्या आतमध्ये मी आहे आणि ओठावर शरद पवार आहे. ठीक आहे, पवार साहेबांचं योगदान आहे, जरी काय राजकारणामध्ये काय बदल होत असतील, शरद पवारांनी मला सुरुवातीला समाज कल्याण खात्याचा मंत्री बनवलं होतं. मी सिद्धार्थ हॉस्टेलमध्ये राहून मी चळवळ चालवत होतो आणि अचानक मला मंत्री होण्याची संधी मिळाली. सिद्धार्थ हॉस्टेलमधून डायरेक्ट मी मंत्रालयामध्ये गेलो आणि मंत्रालयामध्ये लोकांनी पाहिलेलं आहे की मला भेटण्यासाठी प्रचंड लोकांची गर्दी असायची. गर्दी आता काय आपली कमी तर झाली नाही. प्रकाश गोसाईंचे चिरंजीव निलेश आहेत, यांनी बघितलेलं आहे की माझ्याकडं रोज सगळ्या जातीचे धर्माचे लोक मला भेटण्यासाठी येतात. मला ओळखीची काय आवश्यकता अजिबात नाही. मला अनेक वेळेला लोक तोंड करून सांगतात की म्हणजे हा माझा कार्यकर्ता आहे, तर मी त्याला सांगतो की तुझा असो की मग माझा असो, मी सगळ्यांना मदत करणारा माणूस आहे, मला काय फोन करण्याची आवश्यकता अजिबात नाही आहे. माझ्याकडे अनोळखी माणसं आला तरी तो छोटा असो मोठा असो सगळ्यांसाठी मला जी त्याला मदत करणं शक्य आहे ती काय करतो. त्यामुळे ठीक आहे, चळवळीतून आपण सगळे आलेलो आहोत. काय वेगवेगळ्या कारणामुळे जरी कुठं आपण इकडे तिकडे असलो तरी बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आपल्याला मजबूत करायचा आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळवण्यामध्ये देण्यामध्ये शरद पवारांचा मोठा हिस्सा होता. म्हणजे हा एक आहे त्या दिवसाचा किस्सा, हा तर आहे त्या दिवसाचा किस्सा, कारण नामांतर होण्यामध्ये शरद पवारांचा मोठा हिस्सा.
काय सांगाल, आजच्या दिवशी साहेब येऊन गेले, बऱ्याचशा गोष्टी आठवणी देखील ताज्या करून गेल्या, काय सांगाल?
निश्चितपणे हा एक अतिशय मोठा क्षण होता. सामाजिक चळवळ अतिशय वेगळ्या रंगावर होती. 1970sचा तो दशक होता आणि त्यामध्ये पवार साहेबांनी एक आगळा वेगळा निर्णय घेतला, जातीय समूहाच्या पलीकडे जाऊन बाबासाहेब आंबेडकरांनी जे जे काही चांगलं काम केलं त्यांच्या आठवणींना उजाळना देण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने या महामानवाला श्रद्धांजली वाहण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्या विद्यापीठाला दिलंच पाहिजे, या भावनेतून पवार साहेबांनी तो निर्णय घेतला. आणि त्यावेळेसच्या आंदोलनाचे सगळ्यात मोठे प्रणेते माननीय आठवले साहेब त्या आठवले साहेबांना आणि ते निर्णय घेणाऱ्या माननीय त्यावेळेसचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि आत्ताचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय शरद पवार साहेबांना दोघांना एका मंचावर बोलवणं हाच वास्तविक एकदम एक आगळा वेगळा संकल्पाचा भाग होता. त्या दोघांनी मला वेळ दिली. काही अडीअडचणीमुळे आज पवार साहेब येऊ शकले नाही. त्याचं दुःख मला आणि आठवले साहेबांना जेवढं तेवढं मला वाटतं इतर कोणालाही नसेल, कारण अनेक आठवणींना उजाळा आणखी देऊ शकलो असतो, त्या कुठेतरी संकुचित राहिल्या. परंतु आठवले साहेबांनी पवार साहेब येत असताना आपण त्या पक्षाचे, ह्या पक्षाचे, ह्या आघाडीत त्या आघाडीत अजिबात विचार न करता आंबेडकरी चळवळीला न्याय देण्यासाठी स्वतःचा वेळ खर्च करून इकडे येण्याचं काम केलं. त्याबद्दल मी आमच्या संस्थेच्या वतीने त्यांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. निश्चितपणे आठवले साहेबांचं योगदान या चळवळीमध्ये सगळ्यात मोठं आहे, याला नाकारण्यामध्ये दुसरं काही कारण नाही.
तो भोसले साहेबांचा फेस होता, तो आज निलेश भोसले या माध्यमातून लोकांसमोर जातोय. काही समस्या इथल्या बऱ्याचशा होत्या, साहेबांना आश्वासनं दिली, त्याबद्दल काय?
निश्चितपणे आठवले साहेब खासदार आहेत, राज्यसभेवर आहेत, देशाचे मंत्री आहेत, त्यामुळे अनेक लोकांचे काही प्रश्न असले की साहेबांकडे येणार असते. आणि ह्या मतदारसंघ जर आपण पाहिला तर गोरगरिबांचा मतदारसंघ, अणुशक्तीनगर म्हटलं की एकदम दुष्काळी दुर्लक्षित मतदारसंघ, मुंबईमध्ये जिथे डम्पिंग ग्राउंड म्हटलं लोकांचं तरी हरकत नाही. मुंबईमध्ये कुठेही विकास झाला आणि रस्ता बनव, नाला बनव, नाहीतर इतर आणखी काय बनव, तिकडच्या लोकांचं स्थलांतरण कुठे करायचं तर वासेनाका विभागामध्ये चेंबूरमध्ये करायचं, म्हाडाच्या बिल्डिंग्समध्ये करायचं. मात्र त्या लोकांना गुराढोरांसारखं जनावरांसारखं सोडून द्यायचं, त्यांच्या पाण्याची व्यवस्था पाहायची नाही, रोडची व्यवस्था पाहायची नाही, त्यांच्या इमारती व्यवस्थित आहेत की तुटल्यात मोडकळीस आल्यास ते पाहायचं नाही, शाळा बनवायच्या नाही, कॉलेज बनवायचे नाही, हॉस्पिटल बनवायचं नाही, अगदी गुराढोरांसारखं जनावरांसारखं चेंबूर वाशीनाका परिसरामध्ये आणून टाकायचं. तर हे ह्या विभागामध्ये समस्या अनेक आहेत. आठवले साहेब देशाचे मंत्री असल्यामुळे त्यांनाही सांगितल्या. आपण जर ह्या रस्त्याने आज ज्या रस्त्याने आज या मैदानापर्यंत पोहोचलात, या रस्त्याला अंदाजे 67 करोड रुपयाचा फंड मिळाला. 2 वर्षापासून काम चालू होणार आहे असं आम्हाला समजतंय. फक्त ठेकेदार, आमदार, खासदार आणि नगरसेवक यांचे पाकिटं मिळत नाहीत म्हणून या रस्त्याचं मागच्या 2 वर्षापासून काम अडकलेलं आहे. आणि आत्ता तर आम्हाला समजतंय की महानगरपालिकेने याच्यामध्ये स्टे दिला. म्हणजे लोकप्रतिनिधी एखादा आपण निवडून द्यायचा आणि त्याने लोकांचे कामं करण्याऐवजी पाकिटाचे कामं करायचे, यापेक्षा दुर्दैव ह्या मतदारसंघाचं आणि ह्या नागरिकांचं दुसरं काय असू शकतं.